शरद पवार काही आयुष्यभर सत्तेत राहिले नाहीत. माझ्यासारखी काही लोक होते, त्यांनी तेव्हा विरोध केला. 60% आयुष्य त्यांचं विरोधी पक्षात गेलेलं आहे. ज्या माणसाने स्वतःचं घर तुटताना बघितलं, ज्या घराचं पूर्ण ताबा त्यांच्याकडे होता ते घर असं फुटताना बघितलं, अश्रू वाहताना बघितले, त्यांनी स्वतःचा निर्णय नाही बदलला. मी सांगितलं त्यांना, तुम्ही बोट ठेवा, ती जागा तुम्हाला. गेले 5-7 वर्ष जेव्हापासून 2014ला आम्ही विरोधी पक्षात गेलो तेव्हा आमच्या पक्षातले काही नेते पहिल्यांदा अलिबागला जेव्हा बैठक झाली पक्षाची 2014ला, तेव्हाच सांगत होते की आपण बीजेपी बरोबर जाऊया. माझ्यासारखी काही लोक होते, त्यांनी तेव्हा विरोध केला की तुम्ही सत्ता नाही म्हटल्यावर वैचारिक लिलाव करता का शरद पवार साहेबांचा? असा वैचारिक लिलाव तुम्हाला करता येणार नाही आणि सत्तेशिवाय तुम्ही जगूच शकत नाही, असं चित्र महाराष्ट्राला नेऊ नका. आणि शरद पवार काही आयुष्यभर सत्तेत राहिले नाहीत. 60% आयुष्य त्यांचं विरोधी पक्षात गेलेलं आहे.
पण त्यांना जे हमीपत्र हवंय ते देणार का?
ऐका ना, पुढे तर ऐका. त्याच्यानंतर 2014 पासून सातत्याने ते शरद पवारांवर दबाव टाकला गेला स्वकीयांकडनं, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया. शरद पवार साहेब आपल्या टोलवा टोलवीचा खेळ, कधी गावस्कर सारखा खेळ, कधी द्रविड सारखा खेळ, असं बॉल जमिनीवर आणत होते. पण जेवता अंतिम क्षणाला आणि त्यांनी सांगितलं आम्ही जाणार, शरद पवार साहेबांनी सांगितलं तुम्ही जा, मी काही येणार नाही. ज्या माणसाने स्वतःचं घर तुटताना बघितलं, ज्या घराचं पूर्ण ताबा त्यांच्याकडे होता ते घर असं फुटताना बघितलं, अश्रू वाहताना बघितले, त्यांनी स्वतःचा निर्णय नाही बदलला. मी जातीयवादी पक्षांबरोबर जाणार नाही हा त्यांनी त्यांचा निर्णय कायम ठेवला. ह्याच्यापेक्षा त्यांच्या भूमिकेचं अजून काय त्यांनी लिहून द्यायचं? हा महाराष्ट्राचा इतिहास लिहिला गेला त्यांच्या नावावर की स्वतःचं घर फुटतानाही बघून त्या माणसाने आपले विचार सोडले नाहीत. ह्याच्यापेक्षा काय द्यायचं अजून त्यांनी?
पण सर, हे सरळ स्पष्ट प्रकाश आंबेडकरांना का मांडलं जात नाहीये?
हे मी सांगितलं त्यांना. आणि आता कदाचित हे बघितल्यावर त्यांनाही कल्पना येईल की जो माणूस स्वतःचं घर तोडायला मागे पुढे पाहिलं नाही गेलं, घर फुटतंय ना फुटू द्या, पण मी माझे विचार नाही सोडणार. आघाडी, मी आघाडीच्या वतीनेच बोलतोय, मी पहिल्या दिवसापासून बोलतोय की इथल्या दलितांसाठी, इथल्या शोषितांसाठी, इथल्या अल्पसंख्याकांसाठी, इथल्या इतर मागासवर्गीयांसाठी संविधान फार गरजेची आणि महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. ती जर या देशात धक्का लावला गेला तर मात्र परत एकदा इथला जो शोषित आहे, दुर्लक्षित आहे, इथला जो आदिवासी आहे, इथला जो दलित आहे, इथला जो इतर मागासवर्गीय आहे आणि जो 85% समाज आहे, हा परत एकदा वरवंट्याखाली आहे आणि त्याला वाचवायचं असेल तर समविचारी पक्षांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेपासून आम्ही तसूभरही लांब जाणार नाही.
पण तुम्हाला असं वाटतंय का प्रकाश आंबेडकर तुमच्याबरोबर यायला इच्छुक आहेत? कारण का ज्या पद्धतीने त्यांची भूमिका आहे, तुम्ही एवढे मागे का लागलाय प्रकाश आंबेडकर सोबत यायले पाहिजेत?
हे बघा, त्यांची भूमिका, कारण का आमचा मोठा दृष्टिकोन आहे असा आहे की आमचा अपमान झाला तरी आम्ही चालेल.
पण ते तेवढं
राजकारणामध्ये अपमान, सन्मान, मान सन्मान हा काही नसतो. It is in the interest of Maharashtra and it is in the interest of India. माझा मान, माझा सन्मान, माझा इगो काही किंमत नाही हो. शेवटी देश जगला, महाराष्ट्र जगला तर मी जगीन ना. मराठी अस्मिता कधी की जिवंत राहील? जेव्हा महाराष्ट्र दिल्लीवरती थोडासा दबाव टाकेल. आज दिल्ली महाराष्ट्राला लुटून खाते आहे. हे थांबवायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे.
आव्हाड साहेब, भाजपसोबत कोणीही जाऊ नये, मान्य नाही हे वंचितला, असं वारंवार प्रकाश आंबेडकरांना सांगायची वेळ काय येते?
नाही, आता त्यांना का वेळ ते मला माहीत नाही, पण मी तुम्हाला उदाहरणासहित सांगितलं की ज्या माणसाने आपलं घर फुटायला आणि ते थांबवायला नकार दिला एकाच कारणासाठी की मी जातीवादी पक्षांबरोबर येणारच नाही, त्यांचं घर फुटलं. अजून त्या माणसाने काय पुरावा द्यायचा महाराष्ट्राला, देशाला? देशात असा एकही माणूस नाही नेता की ज्यांनी आपलं घर पणावर लावलं पण विचार सोडला नाही. असं सांगा मला एखादं घर. मी सांगितलं त्यांना, तुम्ही बोट ठेवा, ती जागा तुम्हाला, तुम्ही बोट ठेवा,
त्यांनी तर 17 जागांचा प्रस्ताव ठेवला.
दिलेला नाही.